काय किंमत सांगायची होती सुरुवातीला?
सांगितले होते दोन हजार.
कितीला घेतला मग?
आम्ही घेतलं पंधराशे.
पंधराशेला होते.
चौदा हा बाराला.
चौदा हजार रुपये. तुम्ही किती बाराला घेतलेले? मित्रांनो चौदा सांगायचे होते, दहा बाराला खरेदी केली. पिलू छान आहेत बघा. पिलू साडे अकराशेला.
ये साडे अकराशे रुपये.
तर मित्रांनो साडे अकराशेला पिलू घेतलेले आहे. पिलू छान आहे, माल चांगला आहे बघा. नाही, नाही
पंधरा व्यापाऱ्याने तीन हजार सांगितले.
तीन हजार सांगितले होते, तुम्ही पंधराशेला घेतले जोडी, म्हणजे सातशे रुपयाला पिलू.
जोडी सातशे रुपये.
तर मित्रांनो सातशे रुपयाला पिलू घेतलेले, माल चांगला आहे बघा. मला
व्यापाऱ्याने साडेचार सांगितले हो हो.
सुरुवातीला जोडीचे, आणि कितीला जोडी घेतली?
हे अकरा अकराशे बावीसशे लागेल.
बावीसशेला जोडी, म्हणजे अकराशे रुपये कान. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर गावरान जातीमध्ये सहा नग आणले धान्य विकायला. माल चांगला आहे, एक आठ महिन्याचा पुढचा माल आहे टोटल. पिलू छान आहेत बघा. काय किंमत सांगतायत नगाची?
जायचे साडेसात सात
साडे साडेसात हजार रुपये. काय करणार मागितलं तुम्ही?
मी हे मागितलं मागितले नाही अजून, आता आलो मी.
लावा शोधा, काय अडचण नाही.
पाच हजाराचे दोन.
मग
बोल पटापटा दोन
साडेसहा हजार.
देऊन द्या पाच हजाराने. काय लावा एकावनशे लावून बावनशे देतो का?
साडेसहा हजार सांगायचे, बावनशेने शोधा लागलेला आहे. आपण शोधा कुठेपर्यंत जातोय. पिलू छान आहेत. त्यापेक्षा शेवट मग आपल्याला
शेवट सव्वा सहाच्या खाली नाही द्यायचे.
सव्वा सहा हजार रुपये, त्याच्या खाली नाही देणार.
हा नाही.
तर मित्रांनो साडेसहा सांगायचे, सव्वा सहाची अपेक्षा आहे, त्याच्या खाली माल सोडणार नाही. का अडचणी. पिलू मोठे आहेत मित्रांनो, bokad पण चांगले आहेत बघा, पाहण्यालायक माल. पाच हजार सांगायची किंमत मित्रांनो, चार सातशेला शोधा लागलाय, दहाने सोडलेलं नाही. काय जरा करता लाई तर. तर मित्रांनो पाच हजारची अडी होती, कितीला? चार आठशेला खरेदी झाली ना?
चार आठशेला खरेदी झाली.
चार आठशे रुपये.
चार आठशेला. पाच हजारची का बरं अडी होती तुझी एवढी?
हा मग जाईल भाऊ पाच हजार.
मग शे दोनशे करता सोडून द्यायचं ना, काय एवढं जनावर जाणारच आहे ना घरी जाण्यापेक्षा.
नाही नाही, मेहनत लागते.
तर मित्रांनो बा इथून घरी घेऊन जायचं, त्यापेक्षा शे दोनशे करता जनावर सोडून द्यायचं, काय अडचणी. चार आठशेला दिलेलं आहे, माल चांगला आहे बघा. या बोकडाचा शोधा चालू आहे या ठिकाणी बघा. चाचांनी माल घेतलेला आहे, लय शोधा चालू आहे. काय किंमत सांगितली होती?
साडेपाच.
साडेपाच हजार रुपये.
तो सांगून राहिला
साडेपाच सांगितले होते. कितीला घेतला तुम्ही?
साडेचार.
साडेचारला. साडेपाच सांगायची किंमत होती, साडेचार हजारला मागितलाय. तर चाचांनी किती पाच हजार दिलेत का तुम्हाला? पाच हजार दिले ना? तर पाच हजारला दिलेले, माल चांगला, काय अडचण नाही. गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो, पिलू छान आहेत. सहा महिन्याच्या आसपासचा माल आहे, पाच सहा महिन्याच्या आसपासचा.
काय पंधरा हजार रुपये जोडीचे मागणी झाली का काही?
हा हा साडेबाराला.
कितीला मागितलाय? का अपेक्षा शेवट मग?
चौदा हजार.
चौदा हजार यायला पाहिजे बुवा. तर मित्रांनो बरोबर किंमत सांगून दिलेली, सात हजार रुपये कानाचे पैसे भेटले पाहिजे, कारण की माल त्याला आहे की मित्रांनो. साडेसहा हजारने मागितले आणि सोडलेले नाही. सात हजार झाला तर माल सोडून देतील या ठिकाणी. पिलू छान आहेत बघा. तर मित्रांनो या ठिकाणी सात आठ नग आणले दादाने. माल चांगला आहे, पाण्याला एक माल आहे मित्रांनो. चराईमधला माल दिसतोय मला. पिलू छान आहेत. काय कानाचे सांगितले होते तुम्ही आज?
सात हजार.
सात हजार रुपये कानाने. तुम्ही काय कानाने मागितले होते?
आम्ही पाच प्रमाणे मागू.
का अपेक्षा तुम्हाला मग?
साडेसात हजार.
साडेसहा पर्यंत यायला पाहिजे. सात संघाची किंमत आहे, पाच मागणी झालेली आहे, साडेसहाची अपेक्षा आहे दादांना. पिल्लू छान आहे त्या ठिकाणी. तर साडेपाच ने मागणी झालेली आहे, साडेसहा सांगायची किंमत होती. किती अपेक्षा आहे शेवट एक? सहा पर्यंत आला तर सोडणार का? चांगलं गिरायक आलं पक्का तर
सहा सव्वा हा सहा साडे सव्वा सहा पर्यंत देऊ.
सव्वा सहा. मित्रांनो सहा सव्वा सहाच्या अपेक्षा पक्का गिरायक आला तर सोडून देतील. माल चांगला आहे बघा या ठिकाणी. पिल्लू छान आहे, काय अडचण नाही. तर मित्रांनो उमराण्याच्या धान्य माल घेतलाय बघा sakri मार्केटमधून. पाहायला माल चाललाय. किती नग घेतलेले टोटल यांनी?
सत्तावीस.
सत्तावीस नग.
हां, आहे का?
कोणी घेतलेला आहे?
आहे ना ते ना, आपणच आहे ना. हा आहे ना, आपणच आहे ना, आपण.
तर टोटल सत्तावीस नग घेतलेले मित्रांनो. माल उमराण्याला चाललाय. काय कानाची सांगायची किंमत होती?
ते सांगायला सहा हजार सांगायचे, आम्ही घेतले ते पाच हजार, पाच हजार शंभर काही.
हा, पाच हजार शंभर काही, म्हणजे पाच हजाराच्या आसपास तुम्ही माल घेतलेला आहे. सात हजाराच्या आसपास सांगायची किंमत होती त्यांची गोळी.
हां हां,
मित्रांनो एकावन्नशे, बावनशे, पाच हजार, काही साडेचार हजार, काही साडेपाच हजार, म्हणजे पाच हजारच्या दरम्यान माल टाकलाय टोटल. आणि पाहायला माल चाललाय मित्रांनो. किती किती महिने ठेवतात हा माल फार्मवर?
आपण ठेवतो ना दोन अडीच तीन महिने.
दोन अडीच महिने ठेवायचा, किंमत काढायची विकायचा नंतर पुढे.
हो.
तर मित्रांनो मेंढी पालन आहे प्रॉपर, अडीच तीन महिने माल राहतो. पिलो छान घेतलेत बघा, काय अडचणी, माल चांगला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तीन महिन्याच्या आसपासचा माल आणला आणि माल चांगला आहे बघा. चराईमधला माल आहे, पाण्याला एक माल आहे, छान पिलो. काय ना काय सांगायचे
आपलं मागणी आहे सांगायची साडेसहा हजार पर्यंत मागणी झाली त्यांची, छप्पन पर्यंत, सहा हजार पर्यंत अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे बघ. साडेसहा सांगायची, साडेपाच ला पाच सहाशे ला मागणी झालेली आहे. सहाची अपेक्षा आहे, पण तिघं जर खरेदी होणार तर याच्यात सुद्धा ते बार्गेनिंग करून देतील, काय अडचणी. माल चांगला आहे बघा. नेहमी sakri मार्केट मेंढी पालन आहे, पिलू छान आणले त्या ठिकाणी. या ठिकाणी या मेंढ्याचा शोधा चालू आहे मित्रांनो. दहाचा माल, किती महिन्याचा माल आहे? तर या पिलाचा शोधा चालू आहे. काय किंमत सांगितली होती त्यांनी?
सात हजार.
तुम्ही किती मागितलाय?
सहा हजार.
सहा हजारला. का अपेक्षा शेवट मग तुम्हाला?
शेवट साडेसहा सांगा.
साडेसहाची जाऊ द्या ना मग, जवळ आहेत, करून घ्या ना, काय एवढं.
हम्म.
तर मित्रांनो सात अडी आहे त्यांना साडेसहा हजार म्हणतात, ते सहाला मागितला गेलेला आहे.
तर मित्रांनो या ठिकाणी या मेंढ्याचा शोधा झालाय, दादांनी खरेदी केलंय. कुठून येता तुम्ही?
सटाणा.
सडाण्याचे आहेत का? काय मिळतात ना या मार्केटला?
हो का वाढले वाढले.
ढेपले का वांडे? बरं, काय किंमत सांगायची होती आधी सुरुवातीला?
सात हजार.
कितीला घेतला आता तुम्ही?
सव्वा सहाला.
सव्वा सहा हजाराला. मित्रांनो सात हजार सांगायचे होते, सव्वा सहाला खरेदी केलाय. त्यांचं मेंढी पाळ फार्म आहे मित्रांनो, मेंढ्यांचा पाळतात ते दान ते घरी घेऊन. माल चांगला घेतला या ठिकाणी. पिलू छान आहे बघा, काय अडचण नाही. तर मित्रांनो या ठिकाणी मेंढ्या घेतल्या दहाने. किती महिन्याचा माल या? किती महिन्याचा आहे असेल का महिन्याचं? काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
दोन सत्तावीस.
त्यांनी विकणाऱ्याने काय सत्तावीसशे सांगितले होते. आणि कितीला घेतलाय तू?
सत्तावीस.
सत्तावीसशेलाच घेतलाय. तर सत्तावीसशे सांगायची किंमत होती आणि सत्तावीसशेला खरेदी केली आणि पिलू छान आहे, काय अडचण नाही, माल चांगला आहे बघा. तर या ठिकाणी लहान पिलू आणलंय दादांनी. काय किंमत सांगताय त्याची? पंचवीसशे रुपये.
हा, पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे सांगायची. किती मागितलाय तुम्ही?
बाराशे.
बाराशेला. का अपेक्षा आहे मग?
दोन दोन हजार पर्यंत.
दोन हजार पर्यंत यायला पाहिजे. तर मित्रांनो पंचवीस सांगायचे, बाराशेला मागणी झाली, दोनची अपेक्षा आहे. जाऊ द्या ना, काय एवढं लहान पिलो मित्रांनो, दुधावरचा बच्चा आहे तो, दूध लागेल त्याला पाळायला अजून आठ पंधरा दिवसाचं दिसतंय माल ते. मित्रांनो अठराशेला मागितलेलं सांगतोय दादा. <laughs> तर दोनची अपेक्षा आहे दादा, काय अडचणी बोलायला घाबरतात. पिलू छान आहे बघा. तर दादांनी या ठिकाणी गावरान जातीमध्ये पिलू आणलेत मित्रांनो. पाच महिन्याच्या आसपासचा माल आहे. पाट आहेत, पाट आणि किती पाट किती बोकड? दोन पाट आणि एक बोकड दिसतो मित्रांनो. दोघं भाऊ बहीण आहेत बघा, एक बोकड एक पाट याच्यात. आणि लाल रंगाची पाट आहे मित्रांनो. काय नगाची किंमत सांगायची?
साडेपाच.
साडेपाच हजार रुपये कान.
हा, साडेचार ने मागे.
मागणी झाली काही? का अपेक्षा आहे मग तुम्हाला?
पाच हजार.
पाच हजार. तर मित्रांनो पंधरा हजार रुपये तिघांचे सांगतायत, पाच हजार रुपये कानाची अपेक्षा आहे. दाना साडेचार मागणी झाली, दाने माल सोडलेले नाही. पिलू छान आहेत बघा, कारचानी माल चांगला आहे. जोडी आणले मित्रांनो दादांनी. या जोडीचा या ठिकाणी शोधा चालू आहे. माल चांगला आहे बघा. काय किंमत सांगितली होती तुम्ही जोडीचे?
आम्ही सात हजार सांगितले जोडीचे.
आणि तुम्ही कितीला घेतले?
कोण?
काय मागतायत? सहा हजारला मागतायत.
हा, नाही ना, आता नाही ना, मग कसं ते त्याला त्याला सांगितलं सात हजार, तू टाकू सात हजार.
मग देऊन द्या ना, जाऊ द्या ना, हजारचा फॉल्ट आहे ना. काय अपेक्षा तुम्हाला शेवट माहित? तर मित्रांनो सात सांगायचे, सहाला मागणी झाली, साडेसहाची अपेक्षा आहे ना. पिलू छान आहेत मित्रांनो, काय अडचणी, माल मस्त आहे बघा या ठिकाणी. माल सोडलेला नाही मित्रांनो, फक्त पाचशे वरून शोधा अडकलाय बघा. माल चांगला आहे, काय अडचण नाही. तर या तीन पिलांचा व्यवहार झालाय मित्रांनो. माल चांगला आहे, मोठा माल आहे. एक चार महिन्याच्या आसपासचे पिलं दिसतात माल, ते चार पाच महिन्याच्या आसपासचे. दादांनी माल घेतलेला आहे.
तर हे तीन पिलं दिलेले आहेत बघा, पिलं दाखवतो तुम्हाला मी. हा माल आहे मित्रांनो, दादांचा माल आहे. का अपेक्षा का होती त्या तीन पिलांची तुम्हाला?
आठ हजार दिले
सुरुवातीला काय सांगितलेले होते?
ते बारा हजार सांगितले.
बारा हजार चार हजार रुपये कान प्रमाण सांगितले होते.
हा हा.
आठला तिघ सोडून दिले तुम्ही. तर मित्रांनो बघा, बावीसशे रुपये कानान सोडून दिलेले आहेत. माल चांगला आहे, बावीसशे तेवीसशे रुपये कान पडलेला आहे. पिलू छान आहेत, दादांनी माल घेतलेला आहे, माल मस्त आहे, काय अडचण नाही. तर मित्रांनो बघा, साडेतीन हजार सांगायचे आहेत, सत्तावीसशे रुपये मागणी झालेली आहे. क्वालिटी वन माल आहे.
माल दादा, मी साडेतीन सांगितलं.
काय अपेक्षा आहे शेवट मग?
मी साडेतीन पण तीन हजार द्यायचे.
तीन हजार पर्यंत यायला पाहिजे.
हा साडे सत्तावीस साडे सत् साडे सत्तावीस
तुम्ही कितीला मागितलाय? सत्तावीसशे ला मागितलाय, साडे सत्तावीसशे ला.
तीन हजार क्वालिटी माल आहे, बोकडे
तर मित्रांनो तीन हजार आणि सत्तावीसशे पन्नास असा या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
बच्चे गॅरंटी आहे दादा.
सत्तावीसशे पन्नास ला मागितलं गेलं मित्रांनो. एक जण एकोणतीसशे ला दगड टाकून गेलेला आहे. दादा तीन चार लावून धरलेले, सोडायला तयार नाहीत. पिलू चांगलं आहे बघा. तर दादानी बघा छान bokad आणलेत दावणीला, क्वालिटी पण माल आहे, पिलं चांगले आहेत, पाण्याला एक माल आहे मित्रांनो,
माझ्या तोंडाला
खूप छान पिलं आहेत. दोन मिनिटं बाबा. तर दादांचा माल आहे, काय घेण्याची किंमत सांगायची आज?
क्या चार आहे?
चार चार हजार रुपये मागणी झाली का काही?
हा.
कितीला मागितलेत?
साडे तीन तीन प्रमाणे.
का अपेक्षा आहे तुला?
हा,
काय अपेक्षा आहे? साडेतीन प्रमाणे मागता येते, करून घेऊ हा साडेतीन प्रमाणे.
चार रुपये. हा.
हो.
तर मित्रांनो चार सांगायचे, साडेतीन प्रमाणे दादाला अपेक्षा आहे, सोडून सुद्धा देणार. पिलं छान आणले बघा, काय अडचण नाही, माल चांगला आहे. या ठिकाणी दादांनी माल आणला मित्रांनो sakri मार्केटला. पिलं बघा, पिलं छान आहे, पाण्याला एक माल आहे मित्रांनो, एक सहा महिन्याच्या आसपासचे पिलं सगळे, मोठा माल आहे. काय नगाची सांगायची?
साडेचार.
साडेचार हजार रुपये कानाचे सांगायचे, लॉट खेळ झाला तो होऊन जाईल,
लाटर दिलं तर तीन साडेतीन पर्यंत.
तीन साडेतीन प्रमाणे सोडून देणार आहे. बघा मित्रांनो, योग्य किंमत सांगून टाकले, साडेचार सांगायचे कानाचे, पण जर लॉट कर्ज झाला तर तीन साडेतीन प्रमाणे सोडून देणार आहेत दादा. ते बघा नेहमी sakri मार्केटला येतात, पिलू छान आता त्या ठिकाणी क्वालिटी वन माल आणला या ठिकाणी.
नाही नाही मला
जोडीचा शोधा चालू आहे या ठिकाणी मित्रांनो. आठ हजार रुपये सांगायची किंमत आहे, दादाने शोधा लावलाय. पिलू छान आहेत बघा या ठिकाणी. चार हजार ला मागितलं गेले मित्रांनो, सोडलेले नाही दादा, आठ हजारची अपेक्षा आहे. जोडी छान आहे, काय अडचण नाही बा. ही जोडी किंमत जास्त सांगताय. तर मित्रांनो या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल आणलेला आहे दादांनी. माल बघा छान माल आहे, क्वालिटी वन पिले आहेत, नेहमी sakri मार्केटला येतात ते. मोठे bokad आहे मित्रांनो, पाच महिन्याचा पुरता माल आहे टोटल. आणि या ठिकाणी शोधा शोधा चालू आहे, तुम्हाला किंमत आणि शोधा दाखवतो मी. दहांचा माल आहे, काय नगाची किंमत सांगायची?
चार हजार
चार हजार रुपये कान. ते काय कानाने मागत होते?
ते बत्तीसशे रुपये मागू राहिले.
काय अपेक्षा आपल्याला मग?
आपल्याला शेवट छत्तीसशे प्रमाणे
साडेतीन छत्तीसशेच्या पुढे यायला पाहिजे. लॉट झाला तर करून घेणार त्याच्यात सुद्धा.
करून घेऊ करून घेऊ.
तर मित्रांनो बघा चार हजार सांगायचे, बत्तीसशे ला मागणी झाली, पण दादांना साडेतीन हजार पासून पुढे अपेक्षा आहे. लॉट मध्ये खरेदी झाला तर त्याच्यात सुद्धा करून घेतील, पण लॉट खरेदी व्हायला पाहिजे. पिलू बघा, पिलू छान आहे, माल चांगला आणला या ठिकाणी. तर मित्रांनो दादांनी या ठिकाणी एक शेळी आणलेली विकायला आणि त्याखाली मित्रांनो दोन लहान पिले आहेत. पिलं बघा, पिलं छान आहेत, क्वालिटी पण माल आहे, एक नंबर माल आहे मित्रांनो. शेळी बघा, शेळी सुद्धा लांब सडक शेळी. काय किंमत सांगायची दादा?
सोळा हजार.
सोळा हजार. मागणी झाली का काही? मागितले का काही अजून?
नाही, ते आजले माहिती.
अजून नाही मागितलेले. तर मित्रांनो सोळा हजार रुपये सांगायची किंमत आहे. शेळी सुद्धा छान आहे, पण या ठिकाणी जर तुम्ही खरेदी करा तर शंभर टक्के बार्गेनिंग पाहायला मिळेल. क्वालिटी पण माल आहे बघा, पिलं छान आहे. तर मित्रांनो दादांनी sakri मार्केटमधून पिलं घेतले, दोन bokad आहेत बघा, पाट आहेत दोघं, दोघं पाट आहेत मित्रांनो. एक महिन्याच्या आसपासचा माल आहे, पिलू छान आहे. जोडी घेतलेली. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली तुम्हाला
व्यापाऱ्याने साडेचार सांगितले.
सुरुवातीला जोडीचे?
हो हो.
आणि कितीला जोडी घेतली?
हे अकरा अकराशे बावीसशे लागेल.
बावीसशेला जोडी म्हणजे अकराशे रुपये कान. तर मित्रांनो बावीसशेला जोडी घेतली, अकराशे रुपये कान पिलू पडले त्यांना, माल चांगला आहे बघा. आणि या ठिकाणी तीन नग घेतले दादांनी. तर काय कानाने घेतले ते?
ये लहान आहे का? ये बावीसशे रुपयाला घेतलं.
हे लाल रंगाचं पिलू का?
हा, बावीस.
आणि ही जोडी पंचावन्नशेला.
ही जोडी पंचावन्नशेला.
तर मित्रांनो हे बावीसशेला ना, बावीसशेला लहान पिलू घेतलंय आणि साडेपाच हजारला जोडी घेतलेली, म्हणजे जवळजवळ त्यांना सव्वीसशे सत्तावीसशे रुपये न कान पडलाय बघा.
हो.
लहान पिलू आहेत, पाळण्याला एक माल घेतलाय, पिलं छान आहेत बघा या ठिकाणी. तर दादांनी या ठिकाणी पिलं घेतले. तर पिलं घेतले मित्रांनो, पाळण्याला एक माल आहे, जोडी घेतले बघा, दुधावरचे बच्चे, क्वालिटी पण माल आहे. काय किंमत सांगितली होती जोडीची व्यापाऱ्याने?
पंधरा व्यापाऱ्याने तीन हजार सांगितले.
तीन हजार सांगितले होते, तुम्ही पंधराशेला घेतले जोडी, म्हणजे सातशे रुपयाला पिलू.
जोडी सातशे रुपये.
तर मित्रांनो सातशे रुपयाला पिलू घेतलेले, माल चांगला आहे बघा, तो एक नंबर पिलू आहे. तर मित्रांनो ही जोडी विकली आणि नेहमी sakri मार्केटला येत असतात. एकोणावीसशे रुपये कानाने विकलेली जोडी. सांगायची किंमत काय होती? काय कानाची सांगत होते?
पाच बोललो मी.
हम्म तर पाच पाच हजार रुपये जोडीचे सांगितले होते, पंचवीसशे रुपये कान. अडतीसशे ला जोडी सोडून दिली, एकोणावीसशे रुपये कान. पिलू छान आहेत बघा, माल चांगला आहे, अडचण नाही. तर दादाने हा bokad घेतला मित्रांनो, लहान bokad आहे, माल चांगला आहे. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
हा पंधराशेला. ते त्यांनी दोन हजार सांगितला होता, आम्ही पंधराशेला घेतला.
पंधराशेलाच घेतलाय का? तर मित्रांनो दोन हजार सांगायचे होते, पंधराशेला माल घेतला, पिलू छान आहे बघा. तर पाहायला माल घेतलाय दादाने. कितीला जोडी घेतलेली?
हे इकडचं घेतले ते आणि हे हे दोघं छत्तीसशे ला जोडी घेतलेली.
हा, आणि हे एक पिलू साडे अकराशेला.
हे साडे अकराशे रुपये.
तर मित्रांनो साडे अकराशेला पिलू घेतलेलं आहे, पिलू छान आहे, माल चांगला आहे बघा. उद्या तर दादांनी या ठिकाणी गावरान जातीमध्ये जोडी घेतलेली आहे. सांगायची किंमत का होती व्यापाऱ्याची जोडीची?
बारा हजार.
त्यांनी काय सांगितलं सुरुवातीला?
आणि याच्या आठ आणि याच्या सौ
म्हणजे आठ सात तेरा हजार रुपये सांगितलेले होते, चौदा हजार रुपये.
चौदा चौदा हा बाराला.
तुम्ही किती बाराला घेतलेले? मित्रांनो चौदा सांगायचे होते, दहानी बाराला खरेदी केली. पिलू छान आहे बघा. या ठिकाणी या पिलाचा शोधा चालू आहे मित्रांनो. एक वीस दिवसाच्या आसपासचं पिलू आहे, महिन्याभराच्या आसपासचं पाट आहे. काय किंमत सांगायची होती सुरुवातीला?
सांगितले होते दोन हजार.
कितीला घेतला मग?
आम्ही घेतलं पंधराशे.
पंधराशेला. तर मित्रांनो दोन सांगायची किंमत होती, दादांनी पंधराशेला माल घेतलाय. पिलू छान आहे, काय अडचण नाही, माल चांगला आहे बघा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या sakri मार्केटमध्ये शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.